36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी बच्चूभाऊ कडू यांच्या शेतकरी, दिव्यांग, कामगार अनेक जनतेच्या समस्यांसाठी गुरुकुंज मोझरी येथील अन्नत्याग बेमुदत आंदोलनाच्या पाचव्या दिवशी बच्चूभाऊ कडू यांच्या प्रकृती खूप चिंताजनक आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांतील शेतकरी, कामगार, मजूर, महिलांनी गुरुकुंज मोझरी येथील राष्ट्रीय महामार्ग बायपास नागपूर अमरावती महामार्गावर हजारोंच्या संख्येनं महिलांनी आपल्या परिवारासह चक्काजाम करण्यात आलं होतं. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी बच्चूभाऊ कडू यांची भेट घेतली आहे. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांचीही उपस्थिती होती. शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे आमदार बाळासाहेब मांगरुळकर यांनी सुद्धा बच्चू कडूंची भेट घेतली आहे. संभाजीराजे यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरही टीका केली आहे. यावेळी ते म्हणालेत की कोट घालून फिरणाऱ्या कृषी मंत्र्यांनी बच्चू कडूंना फोनवरून संपर्क साधावा असं सांगितलेलं होतं. ही वेळ फोनवरून बोलण्याची नाही तर प्रत्येक कृती करण्याची आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी, शिवसेना पक्षाचे भरत गोगावले यांच्याशी दूरध्वनी स्क्रीनद्वारे उपोषणात जनतेसमोर सुसंवाद साधलाय. बच्चू कडू यांची भेट घेण्यासाठी आणि पाठिंबा देण्याकरिता वर्धा जिल्ह्याचे शरद पवार गटाचे खासदार अमरभाऊ काळे, आमदार रोहितभाऊ पवार, कर्जत जामखेड सलील देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे यांनी उपोषणस्थळी येऊन जाहीर पाठिंबा दिलाय. सरकारनं बच्चूभाऊ कडू यांनी जनतेसाठी केलेल्या संपूर्ण मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशा अनेक शेतकरी, कामगार, महिलांनी चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून सरकारवर आक्रमक भूमिका घेतली आहे. तसेच अमरावती आणि महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक 50 तालुक्यांमध्ये ठिय्या आणि जलसमाधी तसेच अर्धदफन शेतकरी यांनी आंदोलन करण्यात आलंय. तसेच प्रहार पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी संवाद साधला असता 12 जून रोजी अहमदाबाद येथे विमान दुर्घटनेत बळी पडलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबाप्रती शोक संवेदना म्हणून बच्चूभाऊ कडू व पाठिंबा देणाऱ्या सर्वच नेते, सामाजिक संघटना आणि आंदोलकांच्या निर्देशानुसार 14 जूनचे राज्यव्यापी चक्काजाम आंदोलकांच्या एकत्रित निर्णयानुसार एक दिवस पुढे ढकलून 15 जून रोजी करण्यात आलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.